जारण चित्रपटाच्या बाबतीत जबरदस्त आकडे येताना दिसत आहेत. म्हणजे बुकमाय शोला चोवीस तासामध्ये जवळपास अठरा हजार तिकीटची विक्री झालेली आहे. त्यानंतर नऊ दिवसानंतर चित्रपटाने तीन कोटी क्रॉस ऑलमोस्ट केलेले आहेत. त्यानंतर जिथे जिथे शोज नव्हते तिथे तिथे शोज लागलेले आहेत. म्हणजे माझ्याकडे जिथे प्लाझा थिएटर आहे तिथे पाच शोज हाऊसफुल फाईव्ह चित्रपटाचे होते, पण तिथे आता दोन शोज हे जारण चित्रपटाचे लागलेले आहेत. त्यानंतर भरपूर ठिकाणी शोज हाऊसफुल होताना दिसत आहेत, रात्रीचे शोज सुद्धा हाऊसफुल होत आहेत. त्यामुळे जारण चित्रपटाला एक जबरदस्त माउथ पब्लिसिटी मिळते आणि पॉझिटिव्ह वर्ड ऑफ माउथमुळे चित्रपट तुफान चालताना दिसतोय आणि बऱ्याच गोष्टी घडतात जारण चित्रपटाच्या बाबतीत आणि हा चित्रपट एक माइलस्टोन नक्की ठरेल असं माझं कुठेतरी मत आहे. चला तर मग जारण चित्रपटाचं box office collection जाणून घेऊ नऊ चित नऊ दिवसांनंतरचं. नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत करतो. आज एक खूप जबरदस्त एनर्जी वाटते, कारण मराठी चित्रपटाला जो रिस्पॉन्स मिळतोय, जारण चित्रपटाला जो रिस्पॉन्स मिळतोय तो तुफान रिस्पॉन्स आहे. तुम्हाला मी बाजूला स्क्रीनवर दाखवेनच, जे बुक माय शोवर जे चित्र आहे जवळपास अठरा हजार तिकीटची विक्री होताना दिसत आहे आणि रात्रीचे शो सुद्धा हाऊसफुल होताना तुम्ही बघतच असाल. रात्रीचे शो ही हाऊसफुल आहे. शनिवार रविवारचं चित्र तर जबरदस्त आहे आणि नवव्या दिवशी चित्रपटाने जी झेप घेतली आहे ती जबरदस्त झेप घेतली आहे कलेक्शनमध्ये आणि तो सगळा असर मला वाटतं की माउथ पब्लिसिटीचा, सगळ्यांनी लोकांनी जो प्रतिसाद दिलाय चित्रपटाला तो खरंच उल्लेखनीय आहे. चला तर मग जारण ह्या चित्रपटाचं नऊ दिवसाचं box office collection आपण पटापट जाणून घेऊ. तर सातव्या दिवशी जारण ह्या चित्रपटाने बावीस लाख एवढी कमाई केली. आठव्या दिवशी जारण ह्या चित्रपटाने तेवीस लाख एवढी कमाई केली आणि नवव्या दिवशी गेस what, म्हणजे तेवीस लाख आठव्या दिवशी जर का कमाई केली तर चित्रपट नवव्या दिवशी जवळपास चला चाळीस लाख डबल करा, पण नाही, चित्रपटाने जबरदस्त मोठी झेप घेतली जी की त्रेसष्ट लाखाची आणि रविवारी मला वाटतं हा एक कोटीचा आकडा जो आहे तो नक्कीच क्रॉस करेल. तर सातव्या दिवशी तेवीस लाख, आठव्या दिवशी बावीस लाख आणि नवव्या दिवशी चित्रपटाने कमवले आहेत त्रेसष्ट लाख एवढी. तर नऊ दिवसानंतर जारण ह्या चित्रपटाचं जे ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख एवढं आणि जे नेट कलेक्शन झालेलं आहे ते आहे दोन कोटी चव्वेचाळीस लाख एवढं. तर हे होतं box office collection जारण ह्या चित्रपटाचं नऊ दिवसानंतर. तर खरंच खूप अभिमान वाटतं आणि खरंच लोकांना ह्याचं क्रेडिट जातं आणि इव्हन चित्रपटाच्या टीमला, कारण असा चित्रपट बनवला, कंटेंटला फुल मार्क्स आहे, फुल मार्क्स आहे तिथे. कारण मला खरंच सांगू की हाऊस फाय हाऊसफुल फाईव्ह हा चित्रपट तुफान चालतोय, संपूर्ण देशात चालतोय, परंतु संपूर्ण maharashtra मध्ये त्याला जितकं यश मिळायला हवं तितकं मिळत नाहीये. कारण आपल्या जारण ह्या चित्रपटाचे शोज अचानक वाढवले जातात थिएटरमध्ये. तर मला खरंच सांगतो, मी जिथे राहतो दादरच्या प्लाझा थिएटरमध्ये पाच शोज हे हाऊसफुल फाईव्हचे होते दोन ते तीन दिवसापूर्वी, परंतु आता शनिवार आणि रविवार त्याच थिएटरमध्ये दोन शोज लागलेले आहेत जारण चित्रपटाचे. ह्याचा अर्थ इवन अजून एक दादरचाच टीटीला जो एक थिएटर आहे गोल्ड सिनेमा म्हणून आहे, अजून कोणते चित्रा, तर तिथेही शोज नव्हते, पण तिथेही दोन दोन शोज आता लागलेले आहेत. तुम्ही जाऊन बुक माय शोला पाहू शकता. त्यामुळे जबरदस्त रिस्पॉन्स मिळतोय. गोरेगावच्या एका थिएटरमध्ये दहा शोज लागलेले आहेत आणि त्या दहाच्या दहाही शोज ऑलमोस्ट हाऊसफुल जातात. म्हणजे चित्रपटाला जी माउथ पब्लिसिटी मिळते ती तुफान आहे. खरंच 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 खूप अभिमान वाटतोय आणि असाच रिस्पॉन्स जर का राहिला तर नक्कीच हा चित्रपट दहा कोटी क्रॉस करून जाईल अशी एक मनात खूप इच्छा आहे आणि खूप आणि ते होणार असं वाटतंय मला कुठेतरी. बऱ्याच दिवस दिवस झालेत की दहा कोटीचा सिनेमा आलाच नाही मराठी, म्हणजे तिथपर्यंत कमाई केलीच नाही एखाद्या मराठी चित्रपटांनी दोन हजार पंचवीस नंतर तरी ऍटलिस्ट. त्यामुळे हा चित्रपट निदान दहा कोटीपर्यंत क्रॉस करावा हीच इच्छा आहे. तर इथेच थांबूया. उद्या आजचं कलेक्शन, रविवारचं कलेक्शन हे खूप महत्वाचं असणार आहे, कारण मला वाटतं की उद्याचा दिवस हा किमान नव्वद लाख ते एक कोटीच्या आसपास कलेक्शन असणार आहे. त्यामुळे उद्याचं कलेक्शन खूप महत्वाचं असणार आहे. उद्याची व्हिडिओ मिस करू नका. आणि हो, जर का व्हिडिओ आवडली तर लाईक नक्की करा यार, तुमचा लाईक मिस होतोय. आणि जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या युट्यूब चॅनल पिक्चर प्लॅटफॉर्मला मराठी चित्रपटांचं box office collection सांगितलं जातं, जे की खूप कमी चॅनल्सला दाखवलं, त्यापैकी आपला चॅनल. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग इथेच थांबूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल पाहत राहा. लास्ट बट not least, स्वतःची काळजी घ्या.